नमस्कार, अन्न हे पूर्ण ब्रह्म या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत टोमॅटोची आमटी. जेव्हा कधी घरी अचानक पाहुणे येतात तेव्हा मग डाळ शिजवायला आपल्याला वेळ नसतो किंवा घरात काहीच भाजीला नसतं. अशा वेळी ही आमटी पटकन 10 ते 15 मिनिटात ही आमटी होऊन जाते आणि चवीला एकदम बेस्ट लागते आणि भाताबरोबर किंवा चपातीबरोबर, भाकरीबरोबर तुम्ही कशाही बरोबर ही आमटी तुम्ही खाऊ शकता. अशा पद्धतीची ही आमटी होते. आपल्या रोजच्या साहित्यामध्ये पटकन होणारे आणि चवीला खूपच छान अशी ही आपली टोमॅटोची आमटी. तर चला, रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझी ही रेसिपी पण लाईक आणि शेअर करा. ही मी कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये मी एक पळी तेल घातलेलं आहे आणि अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. आपली मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. आपलं जिरं पण आता व्यवस्थित फुललेलं आहे. आता आपण यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ठेचूनसुद्धा टाकू शकता. मी चिरून टाकला आहे. तर आपल्याला हा लसूण थोडासा गोल्डन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता आपला लसूण व्यवस्थित गोल्डन झाल्यानंतर यामध्ये मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकायचा आहे. आता आपल्याला कांदा हा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जास्त असा लाल परतायचा नाही आहे. आपण गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवलेली आहे. आता आपला कांदा मस्त असा परतून झालेला आहे. तर यामध्ये मी 2 मोठे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. आपल्याला एकदम लाल असे टोमॅटो घ्यायचे आहेत. जर मीडियम असतील तर तुम्ही 3 घेऊ शकता आणि जर मोठे असतील तर 2 टोमॅटो आपण यामध्ये घ्यायचे आहेत. आपल्याला बारीक गॅसवरती हा टोमॅटो परतून घ्यायचा आहे. आपल्याला हा टोमॅटो एकदम गाळ करायचा आहे, असा एकदम थोडासा असा परतायचा नाही, गाळ होईपर्यंत आपल्याला टोमॅटो परतून घ्यायचा आहे. आपला टोमॅटो पटकन मऊ होण्यासाठी यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. यामध्ये मी परत मीठ टाकणार नाही आहे. जे भाजीसाठी जेवढं मीठ लागेल मी ते आताच टाकून घेतलेलं आहे यामध्ये. आता मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे टोमॅटो व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. आता आपल्याला गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची आहे. बारीक फ्लेमवरतीच आपल्याला आपला टोमॅटो हा मऊ करून घ्यायचा आहे किंवा गाळ असा करून घ्यायचा आहे. आता 1-2 मिनिट मी याला परतून यावरती झाकण ठेवून मी हा टोमॅटो गाळ करून घेणार आहे. तरी आपल्याला हा टोमॅटो एकदम मऊ असा गाळ होईपर्यंत आपल्याला 7 ते 8 मिनिट नक्कीच लागतात. तर आपल्याला हे झाकण ठेवून हे टोमॅटो असे मऊ करून घ्यायचे आहेत. आपल्याला 1-2 मिनिटानंतर मधून मधून हा टोमॅटो परतून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला टोमॅटो खाली लागणार नाही किंवा करपणार नाही.
हे पाहता आपण झाकण काढून टोमॅटो परतून घेणार आहोत परत एकदा. आणि मधून मधून आपल्याला चमच्याने त्याला मॅश करून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं, म्हणजे आपला पटकन टोमॅटो हा गाळ होईल. हे पहा अशा पद्धतीनं मॅश करायचं आहे. तुम्ही हे मॅशरनं पण असं मॅश करू शकता, पण मी चमच्याने करून घेते. चमच्यानं पण होऊन जातं पटकन. जर घाई असेल तर तुम्ही मॅशरनं पटकन असं त्याला मॅश करून घेऊ शकता. परत याच्यावरती झाकण ठेवून मी 2-4 मिनिटानंतर थोडंसं आणि परत असं मॅश करून घेणार आहे. तर आपला टोमॅटो बऱ्यापैकी मऊ पडलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता ह्याला मी व्यवस्थित असा परतून घेतलेला आहे. छान असा आपला टोमॅटो गाळ झालेला आहे. तर यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर यासाठी मी एक छोटा चमचा मी हळद घेतलेली आहे. हा अर्धा चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे आणि अर्धा चमचा हा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. आता यामध्ये मी 1 चमचा मी धना पावडर घेतलेली आहे. सर्व मसाले टाकल्यानंतर आपल्याला हे मिश्रण एखाद मिनिट परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, ती पण परतून घ्यायची आहे. एखाद मिनिटभर परतल्यानंतर यामध्ये मी अर्धा कप पाणी टाकून घेते, जेणेकरून आपले मसाले आणि टोमॅटो व्यवस्थित शिजले पाहिजेत आणि एकदम मसाल्यांचा स्वाद हा टोमॅटोमध्ये उतरला पाहिजे. पाणी टाकल्यानंतर बारीक गॅसवरती यावरती झाकण ठेवून आपल्याला एखाद 2 मिनिट हा टोमॅटो आणि हे मसाले आपल्याला व्यवस्थित असे शिजू द्यायचे आहेत. आता आपण झाकण काढून परत परतून घेऊन तुम्ही पाहू शकता मस्त आपल्या भाजीला तेल सुटलेलं आहे आणि व्यवस्थित टोमॅटो पण आपला असा गाळ झालेला आहे. तुम्ही म्हणाल की असं टोमॅटो असं मॅश करून गाळ करण्यापेक्षा जर टोमॅटो वाटून टाकला तर, पण हा जर टोमॅटो मॅश करून जो स्वाद येईल आपल्या आमटीला तो टोमॅटो टाकून येणार नाही, मग तो सार होईल, तर ते नाही व्यवस्थित एवढं लागत. म्हणून आपल्याला टोमॅटो असाच मॅश करून त्याला गाळ करायचा आहे. मस्त अशी आपली भाजी आता परतलेली आहे आणि एखाद्या मिनिटभर यावरती झाकण ठेवून आपल्याला भाजी थोडीशी परतून घ्यायची आहे.
झाकण काढून पाहू शकता, मस्त असं आपल्या आता या भाजीला तेल सुटलेलं आहे. मी थोडंसं आणखीन परतून घेते. व्यवस्थित असं परतून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला आता पाणी टाकून घ्यायचं आहे. तर यासाठी मी 1.5 ग्लास पाणी वापरलेलं आहे. मी यामध्ये थंडच पाणी वापरलेलं आहे. थंड वापरलं तरी चालतं किंवा गरमही चालतं, काही फरक पडत नाही या भाजीसाठी. मी 1.5 ग्लास पाणी घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता, पण ही आमटी जास्त अशी पातळ नसते किंवा जास्त अशी दाटसर नसते, अशी मीडियम अशी असते. तर मी यामध्ये 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता पाणी टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला आता या चमच्याने, मोठ्या चमच्याने 1.5 चमचा आपल्याला यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. आता फुल गॅसवरती आपल्याला ही आमटी 3 ते 4 मिनिट उकळून घ्यायची आहे, म्हणजे आपली भाजी एकदम व्यवस्थित अशी उकळली जाईल. आणि मग 3 ते 4 मिनिटानंतर आपल्याला बारीक गॅसवरती 2 ते 3 मिनिट ही आमटी परत ही उकळून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या ह्या आमटीला तर्री पण छान येईल आणि आपली आमटी व्यवस्थित पण एकदम अशी उकळली जाईल. तुम्ही पाहू शकता फुल गॅसवरती आपली आमटी मस्त अशी खळखळ उकळतीये. आता मी ही आमटी बारीक गॅसवरती 2 ते 3 मिनिटे उकळून घेतलेली आहे. आता यावरती मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेते. मस्त अशी आपल्या आमटीला पण रंग आलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपल्या आमटीची कन्सिस्टन्सी झालेली आहे. जास्त दाटसर नाही किंवा जास्त अशी पातळ पण नाही आणि ही आमटी चवीला पण खूपच छान झालेली होती. या आमटीमध्ये मी अर्धा चमचा साखर पण टाकलेली आहे, पण ते माझ्याकडून स्किप झालेलं आहे. तर तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार कमी जास्त साखर किंवा गूळ टाकू शकता. तर मस्त अशी आपली टोमॅटोची झणझणीत अशी आपली आमटी तयार झालेली आहे. वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.